आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता याच्या पुढे ब्लॅकचे पैसे चालणारच नाही. तुम्ही माझ्यासाठी बोललो, मी हे उगाच नाही बोललो. परवाच मला नोटीस आलेली. 2019 तुम्ही निवडणुकीमध्ये तुमची प्रॉपर्टी एवढी होती, 2024 मध्ये एवढी कशी झाली? 9 तारीख ठेवलेली, येणारी 9 तारीख आहे. आता आलं की नाही ताप ताप. पैसे कमवणं सोपं आहे, पण ते वापरायचे कसे हे आता अवघड झालेलं आहे.
आमदार आणि सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांचं हे वक्तव्य सध्या चर्चेत आहे. कारण त्यांनी स्वतः या व्हिडिओत सांगितलंय, संजय शिरसाटांना ईडीची नोटीस आली आहे. 2019ला त्यांची संपत्ती आणि त्यात आता झालेली कोट्यवधींची वाढ यामुळे शिरसाट ईडीच्या डोळ्यावरती आलेत. अंबादास दानवेंनी लावलेली आग आणि त्यात फडणवीसांनी त्यांचा केलेला गेम यात शिरसाट पुरते अडकलेत. या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत शिरसाटांची संपत्ती नेमकी किती आहे, नेमक्या कोणत्या प्रकरणांमुळे शिरसाट गोत्यात आलेत आणि यात फडणवीसांनी कशा पद्धतीनं शिरसाटांचा गेम केला, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. Sanjay Shirsat एकनाथ शिंदेंचे जवळचे नेते, सध्या वेगवेगळ्या कारणांमुळे सुद्धा चर्चेत आलेत. आता ही प्रकरणं कोणती तर एक नजर टाकूयात. मुलगा सिद्धांत शिरसाट याच्यावरती विवाहित महिलेनं केलेले आरोप, दुसरा हॉटेल विट्स खरेदी प्रकरण, तिसरा MIDCतील प्लॉट, चौथा आरोप शहरालगत सरकारी वर्ग 2ची जमीन कुटुंबियांच्या नावावरती खरेदी केल्याचा आरोप आणि त्यानंतरचा आरोप म्हणजे शहर आणि परिसरात 15 एकर जमीन आणि प्लॉट खरेदी केल्याचा आरोप. या आणि अशा अनेक आरोपांमुळे संजय शिरसाटांची चारही बाजूंनी चांगलीच कोंडी झाल्याचं पाहायला मिळते. आता ह्या सगळ्या आरोपांच्या फैली सुरू असतानाच आणि या आरोपांना उत्तर देण्याचं काम शिरसाट करत असतानाच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी अधिवेशनादरम्यानच मास्टर स्ट्रोक टाकला. शिरसाटांच्या हॉटेल विट्स खरेदी प्रकरण पुन्हा एकदा बाहेर काढलं. छत्रपती संभाजीनगर येथील हॉटेल विट्स खरेदी प्रकरण महसूल प्रशासनामार्फत अत्यल्प मूल्यावर प्रक्रिया राबवण्यात आल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला. या प्रक्रिया पूर्वनियोजित आणि विशिष्ट कंपनीस लाभ मिळावा या हेतूने राबवण्यात आल्याचा दावा दानवेंनी केला आणि या संपूर्ण लिलाव प्रक्रियेची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी दानवेंनी यावेळी केली.
या प्रकरणी 22 मे 2025 रोजी अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्रही पाठवलं होतं. बाजारभावानुसार 110 कोटी रुपयांचे हॉटेल शिरसाट यांच्या मुलानं 67 कोटी रुपयांना घेतलं होतं. या वीज प्रकरणामुळे अडचणीत आलेल्या शिरसाटांनी लिलाव प्रक्रियेतून माघार घेत त्यांनी आपली सुटका करून घेण्याचा प्रयत्न केला होता. ही निविदा प्रक्रिया प्राधिकरणानं रद्दही केली होती, पण विरोधकांनी सभागृहात पुन्हा एकदा मागणी लावून धरली. आता तो विरोधी पक्षच म्हणून त्यांनी आपलं काम केलं. पण आश्चर्याची बाब म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांची ही मागणी लगेच मान्यही केली आणि Sanjay Shirsat यांच्याशी संबंधित हॉटेल विट्स प्रकरण खरेदी विक्री प्रक्रियेची उच्चस्तरीय चौकशी जाहीर केली. त्यामुळे शिरसाटांनी लिलाव प्रक्रियेतून माघार घेतली होती, तरी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी पुन्हा याची उच्चस्तरीय चौकशी कशासाठी लावली असा प्रश्न उपस्थित होतो. कारण चारही बाजूने कोंडीत सापडलेल्या शिरसाटांना फडणवीस वाचवतील असं बोललं जात होतं, पण त्यांनीच त्यांच्या मागे चौकशी लावून गेम खेळला. बरं, या प्रकरणाची चौकशी लागेल ते लागेल, पण आता नट्टीच्या लग्नाला 1760 विघ्न या म्हणीनुसार शिरसाटांना आयकर विभागाची नोटीस आली आहे. आयकर विभागानं पाठवलेल्या नोटीसमध्ये 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये संपत्तीबाबत दाखल केलेले शपथपत्र आणि 2024 मधील शपथपत्रामधील संपत्तीत झालेली वाढ कशी झाली याची विचारणा करण्यात आली आहे. तसं पाहिलं तर गेल्याच महिन्यात MIMचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी Sanjay Shirsat यांच्या बेकायदा मालमत्ता खरेदीचं प्रकरण बाहेर काढलं होतं. त्याचे कागदोपत्री पुरावे त्यांनी माध्यमांसमोर येऊन दाखवले होते आणि एकच गौप्यस्फोट केला होता. त्यानंतर याच प्रकरणात त्यांनी ED, income tax, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे लेखी तक्रार देत Sanjay Shirsat यांच्या संपत्तीची चौकशी करण्याची मागणी केली होती. म्हणजे इम्तियाज जलील आणि त्यासोबत अंबादास दानवे यांच्या मागणीनंतर Sanjay Shirsat यांना इन्कम टॅक्स विभागाची नोटीस आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.
आता याच्या पुढे ब्लॅकचे पैसे चालणारच नाही. तुम्ही माझ्यासाठी बोललो, मी हे उगाच नाही बोललो. परवाच मला नोटीस आलेली. 2019 तुम्ही निवडणुकीमध्ये तुमची प्रॉपर्टी एवढी होती, 2024 मध्ये एवढी कशी झाली? 9 तारीख ठेवलेली, येणारी 9 तारीख आहे. आता आलं की नाही ताप ताप. पैसे कमवणं सोपं आहे, पण ते वापरायचे कसे हे आता अवघड झालेलं आहे.
आता विरोधकांची मान्य केलेली मागणी आणि लगेच ईडीची नोटीस यामुळे फडणवीसांकडून शिरसाटांचा गेम झाला अशी चर्चाही रंगली आहे. पण तसं पाहिलं तर शिरसाटांना नोटीस येण्यामागचं कारणही तितकंच गंभीर आहे.
कारण शिरसाटांच्या संपत्तीत 2019च्या तुलनेत म्हणजेच साधीसुधी नाही तर 5 वर्षात तब्बल 13 पटींनी वाढ झाली आहे. आता त्यांच्या संपत्तीवरती नजर टाकायची झाली तर 2019 आणि 2024 आकडा आपण पाहिला तर 2019ला त्यांची जंगम मालमत्ता ही 1.21 कोटी रुपये इतकी होती, तर तीच वाढून आता 2024ला 13.37 कोटी इतकी झाली आहे. त्यानंतर स्थावर मालमत्ता पाहायची झाल्यास 2019मध्ये ती 1.24 कोटी इतकी होती, जी आता वाढून 19.65 कोटी इतकी झाली आहे. सोनं पाहायचं झालं तर 2019मध्ये 16 कोटी सोनं शिरसाटांकडे होतं, जे आता म्हणजे 2024ला 1.42 कोटी इतकं आहे. ठेवींवरती नजर टाकायची झाल्यास 2019मध्ये 5 लाख ठेवी शिरसाटांच्या होत्या, ज्या आता 81 लाख इतक्या आहेत. 2019ला शिरसाटांकडे 85 लाखांची वाहनं होती, जी आता 18 लाखांची आहेत. एकंदरीतच काय Sanjay Shirsat यांच्या संपत्तीमध्ये कोट्यावधींची वाढ झाल्याचं पाहायला मिळते. आता हे सगळं सुरू असताना शिरसाटांचा एक कथित व्हिडिओ समोर आला. त्यात शिरसाट त्यांच्या बॅगेमध्ये लाखोंची रोकड सोबत असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल झाला, राजकारण तापलं, तेव्हा शिरसाटांनी मान्य केलं की व्हिडिओ दिसतंय ते माझं घर आहे, पण ते पैसे मात्र माझे नाहीत. एवढे पैसे असते तर कपाटात ठेवले नसते का, असं शिरसाटांनी यावेळी म्हटलं. शिरसाटांनी हे बोलून आपली बाजू तर स्पष्ट केली, पण त्यांच्या अडचणी काही केल्या कमी होत नाहीये. त्यामुळे आता Sanjay Shirsat आयकरच्या नोटिशीला काय उत्तर देत आहेत आणि त्यांच्यावरती बसलेल्या उच्चस्तरीय चौकशीच्या समितीमध्ये काय समोर येते हे पाहावं तर लागेलच. अशात विरोधकांच्या म्हणण्यानुसार महायुती सरकारमध्ये गँगवॉर सुरू झाले, त्यामुळे तर कदाचित शिंदे दिल्लीला गेले नसतील ना, असाही प्रश्न आहे. कारण की शिंदेचे दोन दोन नेते म्हणजे एक तर Sanjay Shirsat आणि संजय गायकवाड, दोन्हीही संजय अडचणीत सापडलेत. आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.